शुभ सकाळ सर्वांना. चला या मस्त चहा आणि पुरी खायला. हा आज उपास होता ना कालचा, तर श्रावण महिन्यातला आज शनिवार आहे ना, ते काय शिवरात्रीच्या नंतर दुसऱ्या दिवशी उपास नसतं का सुटत. हा तर बनवल्यात आज काय बनवलं हे पुरी. आज बनवल्यात पुऱ्या आणि ह्या का मस्तपैकी चहा. तर या सगळ्यांनी चहा आणि पुरी खायला. तर मग म्हणलं काय बनवायचं, तर म्हणलं चला बनवावं आपल्या पुऱ्या छानपैकी. हां हे काय चाललंय बनवायचं. आणि बनवणारं कोण आहे सांगते मी, दाखवते कोण आहे, कोण बनवायला लागलंय. बनवायला लागलेला आहे
Hi, good morning.
Rohan. Rohan बनवतोय. हा आज ऋषीचं कॉन्टॅक्ट घेऊन आणि रोहन लागलाय बनवायला. तर मग म्हणलं सकाळ सकाळ नाश्ता सुद्धा होतोय, आहे का नाही, आणि छानपैकी आपलं उपास सुटतोय. मंदिरासाठी पण पाहिजे ना भोग, कारण आता 2 दिवस झाले ना उपास होता, त्याच्यामुळं. अजून कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय बघा. आमचं सकाळ सकाळ ह्या का हेच काम चाललंय. अशा लाल बुंद मस्त वाटतात खायला चहा संग, चहा संग खरपूस आणि छान वाटतात, आहे का नाही. हा तर हे बघा असं चहा संग अशा पुऱ्या मस्त वाटतात बघा. ह्या बघा कशा वाटतात पुऱ्या, छान वाटतात ना. सकाळ सकाळ नाश्ता पण होतोय, रोहनचा डब्बा पण होतोय. हा छानपैकी, कारण रोहनचा डब्बा ना आता रिशू तर जाणार आहे आज दुपारी 2 वाजता त्याच्या ड्युटीचे 2ची, रोहनची आहे सकाळ सकाळची. तर चला आता कसं वाटलं तुम्हाला ते व्हिडिओ हे पण सांगा. सकाळ सकाळ छोटे छोटे बनवणार आहे बरं का, आता लय मोठे बनवणार नाही आहे व्हिडिओ मी, कारण का माहिती आहे का, लय मोठे बनवले की मग तुम्ही बोर, कारण दुसरं तर काय आहेच नाही आपल्याला बनवायला. हा काय असलं दाखवायला तर मग बरं वाटतं लांब मोठा, ते उगाच गप्पा मारत बसायच्या निवांत, तसलं नाही आवडत, आहे का नाही. आहे राम राम जी, आहे का नाही. उगाच तुम्हाला पण नको जास्त बोर व्हायला. तर चला आता हे काय छोटासा मग म्हणलं व्हिडिओ बनवाव आणि या सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम, आई राम गरम आहे, गरमागरम पुरी आज पुऱ्या बनवल्यात.
हां, चहा संग म्हणलं मस्त पुऱ्या खावत, उपास सुटणार आहे. तर मग म्हणलं असं उपास सोडायचा आहे का नाही. चला घ्या काळजी सगळ्यांनी. आणि कसा वाटला, लय मोठे मोठे व्हिडिओ तर मी टाकणार नाही, 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा व्हिडिओ टाकणार. या घ्या काळजी. काय पण असेल, काम असेल, कुठं असेल, काय असेल, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ टाकल, अपडेट आपले देत राहील. हा घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. आणि या सगळ्यांनी चहा आणि पुरी, हा सकाळ सकाळ चहा पुरीचा नाश्ता. हाँ हाय कर दे.
हाय.
अरे रिशु इतना काला क्यों दिखने लग गया भाई साहब? <laughs> तर चला.